तर तुम्हाला सगळ्याला एक वाईट बातमी आहे. म्हणजे आपले जे आजोबा होते ते आजोबा त्यांचा स्वर्गवास झालेला आहे. कारण मी ह्याच्यासाठी सगळ्यांच्या पुढे सारखं सांगत नव्हते की आजोबांची तब्येत एक दिवस चांगली आणि दुसऱ्या दिवशी खराब, दुसऱ्या दिवशी चांगली, परवा दिवशी खराब, असं रोज आम्ही दुविधा मनस्थितीमध्ये होतो. काही कळतच नव्हतं की काय सांगावं नक्की, चांगलेच सांगू का वाईटच सांगू. पण आजोबांना बेड सोर्स वगैरे झाले होते बरेचसे, पाठीला पायाला ते प्लास्टर केल्यामुळं. आणि नेहमी काय व्हायचं, आपण जेव्हा गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल असेल किंवा काही असेल तर सारखं व्हिडिओ तिथं काढू शकत नाही, आपण दाखवू शकत नाही. आणि माझं तिथं थोडंसं वादविवाद झाले आणि त्यांनाही असं वाटायला नको की हे येत आहेत तर नुसते व्हिडिओ काढतायत. तर आम्ही ती गोष्टच आम्ही सोडून दिली, म्हणजे तिथं गेल्यावरती करण्याची. आम्ही फक्त जायचो, आजोबांना भेटायचो, थोडं खायला घालायचो, निघून यायचो. आणि तिथं एक केअरटेकर पण तिथलाच ठेवला होता आपण, तो पण व्यवस्थित बघायचा त्यांना, सगळं करायचा. वेळोवेळी डॉक्टरांशी फोन होते, तिथले सोशल वर्कर आहेत त्यांच्याशी फोन होते. जितकं काही डॉक्टरांनी करायचं तितकं केलं, मी जितकं करायचं तितकं मी केलं. आणि त्याच्या पुढं आपण काहीच करू शकत नाही परमेश्वराच्या पुढं. तर आज सकाळी मला पोलिसांचा फोन आला ससून हॉस्पिटलमधून की तुमच्या जे आजोबा होते ते गेलेले आहेत, तर त्यांचे नातेवाईक कोणी असेल तर बघा, म्हणजे तुम्हाला ती डेड बॉडी आम्हाला हातात देता येईल आणि त्यांचा अंत्यविधी वगैरे तुम्हाला करता येईल, नाहीतर तुम्हाला नाही देता येणार, ते फ्रीझरला 3 दिवस ठेवावं लागेल आणि मग ते सगळं बेवारस म्हणून. पण सकाळपासून खूप साऱ्या लोकांना फोन लावते, ते सांगणार नाही की मी कुणाला फोन लावते, काय करते. तर असं कोणीतरी एकजण उभं राहिले तर ते तिकडे येत आहेत आणि आम्ही इकडून जातोय. जर आमच्या आज हातामध्ये मिळाली बॉडी समजा, आजोबाचं सगळं आम्ही अंत्यविधी करू येरवाड्यामध्ये. माहिती नाही मिळेल का नाही माझ्या हातामध्ये, ते तिथं जाऊनच सगळं बघावं लागणार आहे आपल्याला. आणि मग आपण येरवड्यामध्ये सगळं करणार आहे. आपण ज्यांना सांभाळतो, ज्यांच्याशी सगळं हे करतो, ते लोक जातात सोडून, तेव्हा दुःख खूप होतं. तर एकच माझे सांगणं आहे की आपल्या हातात काहीच नसतं शेवटी, आपण फक्त करत राहायचं आणि त्याच्या पुढं काहीच नाही. तर मी निघालेले आहे तिकडं आणि खूप वाईट वाटते, शब्द नाही आहेत, निशब्द झाले, कारण तिथं जाऊन सगळं करायचंय. पोलिसांची फॉर्मॅलिटी असते, कुठून गाव काय, ते खूप खूप मोठी प्रोसिजर असते, ते सगळं करायचे आणि त्याच्यानंतर बघू काय होते ते. पण आत्ता आम्ही निघालोय तिकडं, कारण जाईपर्यंत आजोबांनी सांगितलं की तुला 500 रुपयाचं लुगडं मी किंवा 50 रुपयाचं घेणार आहे म्हणून. तर मला ना जितकं होईल तितकंच मी करते, मी त्याच्या पुढे नाही करू शकत.
पण आता नाही, मला सगळं करायचंय, म्हणजे झाल्यावर बघू सगळं काय. पहिलं तिथं मला सगळं करायचं आणि मग बाकीचं. एकदा असं रडायला लागलं ना मला, म्हणजे माझं रडू थांबणार नाही आणि बाकीच्या गोष्टी आहे ना दिवसभर मला करायच्या. बघू आता पुढं काय मला करता येते ते मी करेन, पण खूप अवघड आहे म्हाताऱ्या माणसांना सांभाळायचं, कधी काही होऊ शकतं त्यांच्यावर.
आम्ही आलोय ससूनमध्ये आणि मी म्हटलं ना की आजोबांचं करायसाठी कोणीतरी लागतं नातेवाईक. खूप लांबचा नातेवाईक आहे, खूप लांबचा म्हणजे तिसऱ्या पिढीतला म्हणलं तरी चालेल, भावकीतले आहेत. तर दादा पुढे आले आणि दादांना जसं माहिती झालंय, एक वर्ष दीड वर्ष झालं आपल्याकडे आजोबा होते. दादा नेहमी अधूनमधून यायचे, आजोबांची काळजी घ्यायचे, खायला प्यायला घेऊन यायचे आणि आताही बऱ्याचदा ससून हॉस्पिटलमध्ये येत होते, आजोबांची काळजी घेणं, रोहित हे दादा सगळं काही करत होते. जसाही वेळ मिळाला की ससूनला यायचे आणि स्वतः आजोबांना भेटून बघून जायचे, आम्ही जरी नसलो तरी. तर आता शेवटच्या क्षणाला पण मला म्हटले होते की ताई कधीही काही येऊ, अर्ध्या रात्री मला बोलवा, मी यायला तयार आहे, पण बेवारस म्हणून आजोबांचं काही करायचं नाही आपल्याला. मी कोणी ना कोणीतरी आहे, लांबचा नातेवाईक आहे आणि मी त्यांचं सगळं करणार शेवटपर्यंत. तर दादा पुढे आलेत म्हणून आज आजोबांचं सगळं आपल्याला करायला मिळते, नाहीतर आपल्याला नसतं कोणी हातात दिलं आजोबांचं. तर खरंच दादा खरंच खूप धन्यवाद की अजून पण माणुसकी जिवंत आहे आणि असे तुमच्यासारखी मुलं आहेत पुढे येऊन मदत करतात. आज खरं तर बोलायला पण असं हे व्हायले, पण मला ते शेवट तरी त्यांचा व्यवस्थित करता येईल तुमच्या माध्यमातून, तुम्ही पुढे आलात तर धन्यवाद म्हणून मी. आणि आजोबांचे आशीर्वाद तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, लेकराला कधीच असे खाली जाणार नाहीत. आजचं जे एवढं मोठं पाऊल तुम्ही उचलून पुढे आलात तर त्याबद्दल तर शब्द नाहीयेत माझ्याकडे, पण धन्यवादच म्हणेन मी.
आता आलेत लोणीकंदचे पोलीस आणि रोहित आणि सगळेजण गेले तर डेड हाऊसला आजोबांची ओळख करून घेण्यासाठी. तर रोहित खरंच पहिल्यांदा जातोय आणि खूप डेअरिंग करतो तो सगळ्या गोष्टींची. खूप लहान वय आहे त्याचं, पण बिचारा तो सगळं करतो आणि आज तो आहे म्हणूनच मी सगळं हे काम करू शकते, नाहीतर शक्यच नाहीये. आता 1:30 वाजत आले, 2 वाजत आले, तरी आम्ही आजोबांचं सगळं म्हणजे इकडं व्यवस्थित करण्यासाठीच धडपड करतोय आणि आम्हाला बाकीचे लोक पण साथ देत आहेत. इकडचे जे काही पोलीस अधिकारी वगैरे आहेत बरेचसे, त्यांच्याकडून बी आपल्याला व्यवस्थित सगळं करून दिलं तर आपण पुढचं सगळी प्रोसिजर करू शकतो. तर आमच्या लोणीकंदचे तिकडचे पोलिसांनी चांगलं सहकार्य केलंय, आता इकडच्याही पोलिसांनी चांगलं सहकार्य केलं आणि
खूप असं वाईट पण वाटतंय. इकडं जेवढी लोक बसलेत ते सगळे नातेवाईक त्यांच्या त्यांच्या नातेवाईकाला घेऊन जाण्यासाठी घरी थांबलेले आहेत. आजूबाजूला इकडे अँब्युलन्स, भरपूर असे नातेवाईक आहेत. आज कुणाकुणाच्या घरात दुःखाचा पहाड तुटला असेल हे नाही मला माहिती, पण इकडं खूप आरड उठलेला आहे लोकांचा. खूप लोक रडतायत स्वतःच्या गेलेल्या व्यक्तींसाठी. आम्हालाही खूप असं दुःख वाटतंय, वाईट वाटतंय आजोबांचं सगळं. पण आता पुढचं करूया, एकदा आजोबांचं सगळं हातात घेऊन मग करू.
तर अजूनही आजोबांचं आम्हाला काही हातात बॉडी मिळालेली नाहीये. आत्ता लोणीकंदचे पोलीस गेलेत सगळी प्रोसिजर करून. मग आता इथून पुढे पुढचं आम्ही आमच्या हातात मिळाल्यावर करणार आहोत. आता निघालोय आम्ही, रोहित आणि मी. मागं ॲम्ब्युलन्स आहे येते.
सगळं आजोबांचं पार पडले. तर हे येरवडा इथं मशानभूमी आहे. विसावा वगैरे देऊन सगळं केलं आता. आणि मी आणि दादा आता करून घरी निघालो. हातपाय धुवून जरा बसलो इकडं. आम्ही तिघच होतो आजोबांबरोबर. तर सकाळी 7 वाजल्यापासून ते आता किती 7 वाजालेत. तर आता सगळं झालेलं आहे. आणि आज दादांनी खरंच खूप मोठं सहकार्य केले. दादांमुळे हे सगळं शक्य झालं, नाहीतर मिळालंच नसतं हातात माझ्या.
तसं नाही. नाही, तुम्ही एवढं सांभाळलं त्यांना, एवढं 1.5 वर्ष आजोबांची सेवा केली. तुम्ही सेवा केली म्हणून आजोबा जगू शकले एवढे. नाहीतर आजोबांच्या शेवटच्या खूप अवस्था म्हणजे त्यांची खूप वाईट झाली असती. तुम्ही असल्यामुळे त्यांचा अंत्यविधी तरी पार पडला. ऍटलिस्ट त्यांचं म्हणजे असं बेवारस म्हणून होण्यापेक्षा ऍटलिस्ट अंत्यविधी तरी करू शकलो आपण त्यांचा. आणि तुम्ही त्यांच्यासाठी 1.5 वर्ष खूप सेवा केली. एवढी सेवा नसती झाली त्यांची, कारण तुम्ही त्यांना आणल्यामुळे आम्हाला कळालं की बाबा हे कोणतरी आहे आपल्या गावातलं म्हणून. आमच्या गावातले ते असल्यामुळं ओळख म्हणजे आडनाव वगैरे सेम असल्यामुळं ती माहिती झाली. आणि शेवटचे त्यांचे हात लागले आमच्या त्यांच्या अंत्यविधीला.
आजोबांनी खूप सोसलं आणि शेवटच्या क्षणात पण आजोबांना खूप तकलीफ होती. बेडसोर झाले, बरेचसे झाले. तर जेवढं मला होईल तितकं मी केलं दादा. आणि अजून मला वाटायचं आजोबा बरेच होतील, बरेच होतील, पण आपण काहीच करू शकत नाही. तर आज
आजोबांना पुढच्या जन्मात तरी म्हणजे हे हाल भोगायला लागू नये आणि त्यांचा पुढचा जन्म आयुष्य चांगलं जावं हेच आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आमच्याकडून.
लागू चांगलं. श्रद्धांजली आजोबांना आमच्याकडून. आणि माझ्याकडून मी जर म्हणले की आजोबा माझ्याकडून जरी काही चुकलं असेल तर मला माफ करा शेवटच्या क्षणी माझ्या लेकराकडून. म्हणजे आम्ही माझ्या रोहितनी तर सकाळी उठलं की आधी पाय धरायचे आजोबांचे आणि आजोबाला इतका म्हणजे आशीर्वाद द्यायचा भरभरून रोहितला. आणि आज शेवट त्यांनी सगळं आणि दादानी सगळं केलं. तर मी तर म्हणेन की तुम्हा दोघांचं नशीब मोठं आहे की तुम्हाला असं काहीतरी करता आलं आयुष्यामध्ये. आणि आज इतकंच म्हणेल मी. आणि एवढंच वाटतं की शेवटच्या क्षणी नातेवाईकांनी पुढे या आणि ही आम्हाला करायची संधी द्या, कारण आम्ही करू शकत नाही. मग बेवारस म्हणून 3-4 दिवस बॉडी ठेवली जाते आणि ती बॉडी परत आपल्याकडे मिळत नाही, ताब्यात देत नाही. पण एकही रक्ताचा रिलेटिव्ह कोणी मिळाला की आपल्याकडे पटकन लगेच दिलं जातं. तर आज तुम्ही त्या गोष्टीत पुढे आलात, धाडीच केलं तुम्ही, सगळीकडे सह्या केल्यात न घाबरता, त्याच्याबद्दल खरंच खूप धन्यवाद तुमचे.
तुमचे पण धन्यवाद.
आणि आजोबांचे आशीर्वाद खाली जाणार नाही तुमच्या कुटुंबाला, तुमच्या लेकराला, तुम्हाला नेम चांगले. तुम्ही एक नातू म्हणून पुढे येऊन सगळे त्यांची फॉर्मॅलिटी केली, त्यांना पाणी पाजवलं, तुळस तोंडात घातली, अजून आपल्याला हस्ती विसर्जन करायचं. तर मी आजोबांच्या खरंच मला इतका आनंद झाला ना आज, मी वाईट पण वाटलं, पण शेवटी
नाही, <laughs> नाही. नाही. आहे. आपलेच गावातले तर आपलेच आडनाव आपलं सेम आहे, त्यामुळे आपलं आहे काहीतरी नातं त्यांचं.
माझ्याकडून ह्या बाळाला खूप आशीर्वाद आहे आणि खूप चांगलं व्हावं एवढंच म्हणेन. आणि उदंड आयुष्य लाभो, सगळं दुःख दूर व्हावं हेच म्हणेन.
आशीर्वाद आहे.
आणि असं प्रत्येकाने पुढे यावं मन धट करून. तर आज आजोबांनाच आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली देतो इथंच. आणि आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा, पण नतमस्तक होतो.